नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुण्याचे खासदार मुरली मोहोळ आपल्याबरोबर आहेत आणि त्यांना आता आपण धरलेलं आहे, सापडले ते सापडत नाही आहेत. आधी आम्ही एकत्र विमानात खालनं बघायचो, आता ते विमानातनं आपल्याला बघतात. हरकत नाही, आमच्या गोरगरिबांचे प्रश्न आहेत आणि मुळात कॅन्टोन्मेंटचा प्रश्न आहे. कॅन्टोन्मेंट, खडकी कॅन्टोन्मेंट हा महापालिकेत विलीन करावा असा प्रस्ताव खूप वर्षापासून प्रलंबित आहे, प्रोसेस चालू आहेत. आम्ही आमदारांना विचारलं, आमदार म्हणजे शेवटच्या टप्प्यात आहेत. आता केंद्रामध्ये त्याची काय नक्की परिस्थिती आहे?
नाही, खरं तर पुण्यातले दोन्ही कॅन्टोन्मेंट बोर्डांचं महापालिकेमध्ये विलिनीकरण करावं यासाठी आमचे दोन्ही आमदार सुनील कांबळे असतील, सिद्धार्थ शिरोळे असतील, हे सातत्याने प्रयत्न करतात आणि आता ते अंतिम टप्प्यात आहे. राज्य सरकारच्या स्तरावरती आहेत, केंद्रातली अडचण काही नाही. त्यामुळे एकदा राज्य सरकारकडनं तो प्रस्ताव येईल. आता कुठेही अडचण राहिलेली नाही, त्यामुळे लवकरात लवकर ही आचारसंहिता संपल्यानंतर त्या प्रक्रियेला वेग येईल.
दुसरी गोष्ट, खडकी रेल्वे स्टेशन हे मुंबईला जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत ते खडकी रेल्वे स्टेशनवरून सुटाव्या, त्यासाठी बापट साहेबांनी आधी खूप मोठे प्रयत्न केले होते, त्याचा एक फंडसुद्धा अलॉट झालेला आहे, काम सुरू झालेलं आहे आणि भविष्यात जो नाशिक रूट आहे तो सुद्धा होणार आहे.
त्यालाही त्याला त्यालाही त्यालाही गती चांगली मिळाली आहे.
त्यासाठी
शिवाय हे तर होतंच आहे, शिवाय पुण्यासाठी pune आणि मुंबईमधल्या थर्ड अँड फोर्थ लेनचं सुद्धा काम आता सुरू होईल, त्यासाठी सुद्धा आपण मागणी केली आहे. अश्विन वैष्णव हां अश्विनी वैष्णव यांच्याशी त्या संदर्भात बैठकही झाली. त्यामुळे लवकरात लवकर अधिकचे दोन मार्ग हे मुंबईसाठी तयार होत आहेत, त्याची मंजुरी लवकर मिळेल. त्यामुळे pune शहराच्या आजूबाजूच्या सर्व शहरांना जोडण्यासाठीचं रेल्वे म्हणून मग ते इंटरसिटी असेल किंवा मेट्रो वंदे भारत असेल, मेट्रो भारत असेल, या सगळ्या माध्यमातून अनेक योजनांचा पाठपुरावा चालू आहे.
वंदे भारत अजून काय वाढते आपल्याकडे?
वंदे भारत चालू आहे. मी ते सांगितलं की राज्यातल्या अनेक महानगरांना जोडण्यासाठीची एक नवीन योजना या अर्थसंकल्पामध्ये अश्विन वैष्णव यांनी आणलेली आहे आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्रातल्या अनेक शहरांना pune शहर जोडलं जावं म्हणून आपणही त्यांना सविस्तर त्या संदर्भातली मागणी केलेली आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.